आमदार राजेश टोपे साहेब, नागेश फाटेजी, सुरेखाताई लहाने, बबलू चौधरी, कपिल आखात, शरद आडगळे, सुरेश खंडागळे, राम शिरसाट, भाऊसाहेब कनके, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, पाऊस येईल म्हणून गावातला कार्यक्रम इथे आला. त्यावेळी मी बबलू चौधरींना म्हटलं, काय गरज होती, मैदानात कार्यक्रम झाला पाहिजे. ते म्हटले पाऊस येण्याची भीती होती, तेव्हा पाऊस नव्हता, पण आता एवढा जोरात पाऊस आलेला आहे की बरं झालं इथे हॉलमध्ये कार्यक्रम घेतला, नाहीतर जेवढे आहेत तेवढे पण थांबले नसते अशी परिस्थिती आहे. त्यामुळं संस्था चालकांनी आपल्याला हॉल उपलब्ध करून दिला, त्या संस्था चालकांचे आभार. आपल्या शिवस्वराज्य यात्रेत टोपे साहेब गेले काही दिवस आमच्या सहभागी आहेत. आम्ही जास्तीत जास्त मतदारसंघात जातो. खरं परतूरलाही जायचं होतं, पण वेळेच्या अभावी जमणार नाही, नाहीतर मग तो उद्यापर्यंत कार्यक्रम गेला असता आणि डॉक्टर अमोल कोल्हेंना उद्याचा दिवस उपलब्ध नव्हता, म्हणून आज शेवटची सभा आता भोकरदनला होणार आहे आणि त्यातून आमच्या शिवस्वराज्य यात्रेचा पहिल्या जो टप्पा आहे तो आज संध्याकाळी पूर्ण होणार आहे. महाराष्ट्रामध्ये वातावरण लोकसभेच्या निवडणुकीनंतर बदललं, ते बदलण्यास तुम्ही सगळे कारणीभूत आहात. इथल्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवाराचा विजय करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि जे शक्य होईल असं कधी वाटत नव्हतं ते शक्य करून दाखवलं, याबद्दल तुमच्या सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन. आता जोश आलेला आहे, आपण विजयी होऊ शकतो हा आत्मविश्वास सगळ्यांच्यात आहे आणि हा आत्मविश्वास मला ठाई ठाई तुमच्या सगळ्यांच्या दिसतोय.
लोकसभेच्या निवडणुकांमध्ये या देशाची घटना बदलण्यासाठी निघालेल्या भारतीय जनता पक्षाला तुम्ही सगळ्यांनी थांबवलं आणि 400 पारचा नारा देणारा पक्ष 240 मध्ये गुंडाळला. आज 2 महिन्याने विधानसभेच्या निवडणुका आहेत. सरकार घाबरलेलं आहे, त्यामुळं म्हणेल त्या गोष्टी जाहीर करत फिरायला लागले. सरकारला आता काय जाहीर करावं आणि काय नाही याचं तारतम्य राहिलेलं नाही आणि त्यामुळं खजिना रिकामा झाला तरी चालेल, पण घोषणा देत राहायचं, लोकांना गुंगवून ठेवायचं, लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि आपल्याशिवाय कुणीच नाही असं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. आज कुणीतरी टीव्हीवर मगाशी मी बघत होतो, मुख्यमंत्री म्हणत होते की विरोधक कोर्टात गेले आणि लाडकी बहीण थांबवायचा प्रयत्न केला. आम्हाला माहिती नाही कोण गेलं कोर्टात, त्यांनीच पाठवलं असेल आणि त्यांनीच स्टोरी तयार केली असेल. आम्हाला तो माणूसच ओळखीचा नाही आणि आम्ही कशाला आमच्या लाडक्या बहिणींच्या आड येऊ. उलट आमचं सरकार येणार आहे, आम्ही त्या लाडक्या बहिणीला अजून डबल देण्याचं काम करू. पण लाडक्या बहिणींना महाराष्ट्रात माहिती आहे की लोकसभेच्या आधी लाडकी बहीण लाडकी नव्हती. लाडक्या बहिणीला त्रास देण्याचा उद्योग ज्या सावत्र भावाने केला त्याऐवजी आता लाडका सक्का भावाकडे आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी आशेने बघतायत आणि आमचा महाराष्ट्रातला महाविकास आघाडीचा लाडका भाऊ आमच्या महाराष्ट्रातल्या बहिणींना भरभरून दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या शिक्षणाची, त्यांच्या आरोग्याची, त्यांच्या उपजीविकेची, द्रव्यार्जनाची व्यवस्था उत्तमपणानं करण्याचं काम महाविकास आघाडी सत्तेत आल्यावर नक्की करेल. आज खरं म्हणजे फार लांब भाषण करणार नाही. तुमच्या मनात आहे की विधानसभेत उमेदवार निवडून आणायचा. राजेश भैयांचं भाषण तुम्ही ऐकलं. राजेश भैयांनी सांगितलंय की मला निवडणुकीत तुम्ही सगळ्यांनी एकसंघपणाने काम केलं आणि इथला आमदार तुतारीच्या चिन्हावर निवडून देणार असाल तरच आम्ही ही जागा लढवतो. तर मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून विचारतोय, तुमची तयारी आहे का?
इकडच्या लोकांची दिसत नाही मला आहे. मग आता तुम्ही कामाला लागा. तुम्ही सगळ्यांनी घरटी घरटी प्रचार करायला लागा, घराघरापर्यंत पोचा, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाऊ नका. बूथवर जिथं कमी मतदान आहे तिथं सुधारणा कशी करता येईल याचा अभ्यास करा आणि प्रयत्न करा. आपल्या हातात 2च महिने आहेत. हा ऑगस्टचा महिना, सप्टेंबर आणि ऑक्टोबर. सरकार जरा घाबरले म्हणून कदाचित निवडणूक नोव्हेंबरमध्ये होईल. दिवाळीच्या नंतर 10-15 दिवसांनी निवडणूक होण्याचा संभव जास्त आहे आणि म्हणून तुम्ही बेसावध राहू नका, बेसावध राहू नका, सावधतेने तुम्ही सगळ्यांनी काम करा. आज समाजात अनेक मित्रांनो प्रश्न आहेत. प्रचंड महागाई आहे. महागाईवर कळस म्हणून GSTची 5% 28% कर आकारणी आपल्या जनतेला नको नकोशी वाटायला लागली. दुसऱ्या बाजूने बेकारी प्रचंड वाढलेली आहे. नवे नवे प्रकल्प, नुसत्या घोषणा, प्रकल्प काही आले नाहीत. मोठमोठे प्रकल्प गुजरातमध्ये आणि शेजारच्या राज्यात जाताना आमचं हे सध्याचं सरकार मूग गिळून गप्प बसलेलं होतं. त्यामुळे बेकारी महाराष्ट्रात वाढली, महिलांच्या वरचे अत्याचार वाढले, लहान बालकांच्या विरोधीचे पण अत्याचार प्रचंड वाढले, गुन्हेगारांचं प्रमाण महाराष्ट्रात वाढलं आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सामाजिक मन आज पूर्ण अस्वस्थ आहे. उद्याच्या निवडणुका या मुद्द्यांच्यावर होणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण कधी विसरता कामा नये की दिल्लीला घटना बदलायला ही लोक गेली, घटना बदलायला ही लोक गेली, त्यावेळी तुम्ही 240 वर त्यांना थांबवलं, तरी 2 जणांचा टेकू घेऊन त्यांनी सरकार स्थापन केलं. जोपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या हातातनं महाराष्ट्र जात नाही तोपर्यंत आपल्याला घटनेला धोका कायम राहतो, कारण महाराष्ट्र ज्याच्या ताब्यात त्याला दिल्लीपर्यंत उडी मारता येते. आणि म्हणून माझी विनंती आहे की महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाच्या हातात जाऊन द्यायचा नसेल तर हा शेवटचा धक्का आपल्याला भारतीय जनता पक्षाला द्यावा लागेल आणि तो धक्का प्रचंड ताकदीनं सर्व समाज बांधवांनी एकत्रित यावा आणि द्यावा. आणि कोणत्याही परिस्थितीत उद्याच्या विधानसभेत या मतदारसंघामध्ये आपण सगळ्यांनी तुतारी वाजवणाऱ्या माणसाला निवडून द्यावं. बबलू चौधरी गेल्या अनेक काळ निवडणुका लढवतायत. दोन वेळा मला वाटतं दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला, मी त्याचा साक्षीदार आहे. आता मात्र हे आपल्याला परवडणार नाही. राष्ट्रवादी एक एक जागा घेते, ती जिंकण्यासाठीच घेणार आहे. त्यामुळं मी आज मुद्दामून इथं तुमची काय ताकद आहे, तुम्ही काय करणार आहे हे बघायला चालवलं आहे. आणि आपण शिस्तबद्ध कार्यकर्त्यांसारखं तरुणांनी आता वागलं पाहिजे. सगळ्यांनी पूर्ण ताकदीनं गावच्या गावं पिंजून काढली पाहिजेत, शहरं पिंजून काढली पाहिजेत, बूथवर जाऊन काम केलं पाहिजे. ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाऊ नका की लोकसभेला इतना लीड मिळाला म्हणजे आता मिळणारच आहे, असं करू नका. तसं ज्यावेळी कराल त्यावेळी ती आपली चूक होईल. आणि म्हणून आता कामाला लागा पूर्णपणाने. महाविकास आघाडीची बैठक झाल्यावर तिकीट जागा वाटप होईल, जागा वाटप झाल्यावरच आपल्याला नाव जाहीर करता येईल. आणि त्यावेळी तोपर्यंत संयम बाळगा, सगळे एकत्रित राहा, एकसंघपणाने कामाला लागा. राजेश भैयांना आमची विनंती आहे की त्यांच्या मतदारसंघाप्रमाणे या मतदारसंघात अंबडचा मोठा भाग येतो, त्यामुळं राजेश भैयांचे आशीर्वाद आणि ताकद देखील तुमच्या मागं आहे. त्यांनी मला मगाशी येताना सांगितलं की आम्ही पूर्ण ताकदीनं आपल्या या मतदारसंघातली उमेदवारी निवडून आणायला मदत करणार आहोत. त्यामुळं या जिल्ह्यात आपण जेवढ्या जागा लढू तेवढ्या सर्वच्या सर्व जागा निवडून आणण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं एवढीच विनंती करतो. शिवस्वराज्य यात्रा शरद पवार साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही महाराष्ट्रभर नेतोय, प्रत्येक मतदारसंघात जातोय आणि लोकांचं जागरण करण्यासाठी ही बैठक आम्ही घेतलेली, ही सभा घेतलेली, त्यात तुम्ही सहभागी झाला याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
यानंतर.
एक नंतर घ्या.